कार्यकर्ता आपल्यासाठी जीवाचं रान करतो, आपला प्रचार करतो, माझा उमेदवार कसा चांगला आहे हे सांगतो. पण जेव्हा हा कार्यकर्ता संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळेस मात्र त्याची अपेक्षा असते माझ्या नेत्याने, पदाधिकाऱ्याने माझ्या अडचणीत उभं राहिलं पाहिजे, माझ्या संकटात उभं राहिलं पाहिजे. हे काम आपण केलं तर हा कार्यकर्ता आयुष्यभर विसरत नाही, आयुष्यभर विसरत नाही. याचं कारण मी मुख्यमंत्री झालो तर तुमच्यातला एक कार्यकर्ता म्हणून झालेलो आहे. तुमच्यातलाच एक कार्यकर्ता उद्या कामाच्या जोरावर मुख्यमंत्री होऊ शकतो. कारण आधी बोलायचं शिवसैनिकाला बसवतो, शिवसैनिकाला बसवतो, बसवतो आणि स्वतः बसत, त्यातलं एकनाथ शिंदे नाही. एकनाथ शिंदेला कुठल्याही मोहमाया नाही. शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, शिवसेनेचं खच्चीकरण थांबवण्यासाठी हा धाडस, हे धाडस एकनाथ शिंदेने तुमच्या केलंय. अवघ्या महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगातल्या अनेक देशांनी पाहिलंय. त्याला देखील धाडस लागतं आणि काळीज लागतं वाघाचं. पुढे काय होईल याची पर्वा न करता निर्णय घेतला म्हणजे घेतला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.